नारायण कॉलेज ऑफ फॅशन डिझाईन,उदगीर द्वितीय पारितोषिक मिळण्याबद्दल सत्कार समारंभ. दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पुणे येथील आयोजित राजस्थीय ग्लिम्स रॉयस फंक्शन शोमध्ये द्वितीय पारितोषिक मिळण्याबद्दल नारायण कॉलेज ऑफ फॅशन डिझाईन,उदगीर येथील द्वितीय वर्षातील विद्यार्थी पिंकी संजय कसबे पारखे हिचा संस्थेचा अध्यक्ष प्राध्यापक राम गायकवाड सर यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे वार्ता दैनिक हिंदू सम्राटचे माननीय अरविंदजी पत्की व वार्तासह वास्तव्याचे माननीय बालाजी कसबे उपस्थित होते. यावेळी राम गायकवाड सरांनी विद्यार्थ्यांच्या संस्थेच्या वतीने अशाच पद्धतीचे घवघवीत यश संपादक करून महाविद्यालयांचं नावलौकिक करण्यासाठी योग्य मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालक प्राध्यापक पूजा कचवे मॅडम यांनी केले. तसेच या कार्यक्रमास प्राचार्य रूपा सावळे, गौरव बच्चेवार, सुमेधा साळवे, प्रतीक्षा माने, प्राध्यापक गायत्री नंदगावे, D N Gaikwad sir, Gopal Talegaonkar sir, Shivling Bodhane sir, Sudhir Shinde sir, Babasaheb Gaikwad sir, Savita Shinde, Parvatibai Bodhankar व विद्यार्थी वर्ग मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.